मुरांबा या मालिकेच्या अठ्ठावीस जूनच्या भागात आपण पाहणार आहोत, रमा किचनमध्ये बाळासाठी दूध गरम करत असते तेव्हा ते बघून अभि बाळाजवळ येतो आणि तिच्या दुधाच्या बाटलीत दारू ओतत म्हणतो, अर्धा तुझी आई गेली आणि माझी बायको टेन्शन दोघांना आहे, चल आपण थोडी थोडी घेऊया. पण तेवढ्यातच रमा खोलीत येते आणि अभिचा असा घाणेरडा प्रकार बघून रमा त्याच्या हातून बाटली फेकून देते आणि त्याच्या कानाखाली मारते. तर अभि चिडून म्हणतो, तू माझ्या कानाखाली कशी मारलीस? रमा बाळाला घेते तर अभि तिच्याकडे धावून येतो, पण तेवढ्यातच अक्षय येतो आणि त्याला झालेला प्रकार बघून कळतं आणि अक्षय त्याला धक्के मारून घराबाहेर काढत म्हणतो, तुझी लायकी नाही आहे बाप म्हणून घ्यायची, जोपर्यंत तू सावरत नाहीस तोपर्यंत तू आर्थाला भेटायचं नाही आणि या घरात देखील यायचं नाही.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.